तर ही गाडी कुठून आली?
उंच कडक.
उंचा खडकवरून, बुद्रुक.
हा, बुद्रुक.
तर किती जाळ्या आणल्यात आपण?
जाळ्या दीडशे जाळ्या.
दीडशे जाळ्या. आपल्या घरचा माल आहे का?
हा, घरचाच.
काय आज बाजारभाव काय आहे?
बाजार आज जेमतेम सुधारले थोडे.
सुधारले का? काय अंदाज काय चालू आहे आज?
दोनशे अडीचशे रुपये पर्यंत माल आहे.
क्वालिटी माल दोनशे अडीचशे रुपये.
क्वालिटी माल क्वालिटी माल तीनशे रुपये, तीनशेपर्यंत आहे क्वालिटी माल.
हा, क्वालिटी माल एक नंबरचा.
हा, जरा हे पावसाने खराब झालेले माल आहे.
हा, तर आज एवढं म्हणजे आपल्या इकडं एवढं नुकसान झालंय अकोल्यामध्ये, आता मी व्हिडिओ बघतोय, एवढं नुकसान झालंय, पण आता बाजारभाव हे गगनाला भिडले पाहिजे होते, का भिडू नाही राहिले?
अडीचशे.
काय कारण असेल?
खराब माल येतोय, हा माल क्रॅक माल हा मार्केटला जाऊ नाही राहिला, त्यामुळे सुद्धा व्यापारी माल घेत नाही.
हा, व्यापारी माल घेत नाही, क्रॅक होऊ राहिला, पुढं जाण्याचं जरा.
क्रॅक हा तकलीफ आहे मार्केटला, माल खराब होऊन जातो, त्यामुळे मार्केट काय स्थिर नाही आहे एका जागेवर.
हा,
आणि व्यापाऱ्यांचे नुकसान आहे ते शेतकऱ्याचे चारपट नुकसान आहे त्याच्यात.
काय आज टोमॅटोचे बाजार एवढे आहेत, टोमॅटोचं शेतकऱ्यांना परवडणार आहेत का हे बाजार?
नाही नाही, परवडणारं काहीच नाही आहे. परवडायला विषय संपून जाईल. भरपूर खर्च होऊन काहीच शिल्लक नाही आहे शेतकऱ्याला.
काय शेतकऱ्याचं किती बाजार असले पाहिजे किंवा काय असलं पाहिजे?
जेमतेम पाचशे रुपये जाळीच्या पुढं बाजार पाहिजे वीस किलो तर शेतकऱ्याला परवडत नाही, तर शेती टोटल लॉसमध्ये आहे आता सध्याच्या घडीला.
वीस किलोला. आता जे तुम्ही पीक उभं केलंय आप्पा, ते पीक किती खर्च केला आणि किती उत्पन्न झालेलं आहे असं वाटतंय तुम्हाला?
मी जेमतेम बारा लाख रुपये खर्च करून आठ लाखही पूर्ण नाही झालेले अजून.
किती एकर शेती केली तुम्ही टोमॅटो? किती एकर आहे?
टोमॅटो सहा एकर आहे,
सहा एकर टोमॅटो लावले, बारा बारा लाख रुपये तुम्ही त्या शेतीला लावलेले आणि आठ लाख रुपये तुम्ही आता जोडलेले. किती पैसे होऊ शकतात तुमचे
जोडलेले होऊ शकत नाही, संपलाय माल आता पूर्ण.
पूर्ण? कशामुळं काय थोडे कमी झाले का?
टोटल माल पावसाने सडून गेलाय आणि आता माल नाही आहे. आणि बाजार थोडे थोडे जरी सुधारायला लागले तरी कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे नाही होऊ शकत.
हा, तर आता हे पुढचं नियोजन कसं राहणार आहे पिकाचं?
पुढचं पीक करण्याची आमच्यात क्षमताच राहिलेली नाही. अक्षरशः पूर्ण टोटल लॉस झाल्यामुळे पीक शेती तयार करायलाच पैसे नाही आहे.
तयार करायला पैसेच नाही.
हा, आणि पीक लावणार तरी कोणतं लावणार आहे?
आता जे नुकसान झाली, नुकसान भरपाई देणार आहे, काही पैसे देणार आहेत,
नुकसान भरपाई त्यांनी हेक्टरी पाच हजार जरी दिली, पाच हजार म्हणजे हा मी म्हणतो वड्या वडा खायला सुद्धा पैसे नाही दिले त्यांनी, अशी जरी दिली तरी. आणि हे काहीच होऊ शकत नाही त्यात.
म्हणजे पाच हजार रुपये हेक्टरी पैसे देणार नुकसान भरपाई,
हेक्टरी तर चार पाच पाच लाख रुपये घातलेले लोकांनी, तुम्ही पाच हजार रुपये देऊ राहिले, हे सरकारला काहीतरी वाटलं पाहिजे थोडी.
टिंगल करू राहिले थोडक्यात.
हा, टिंगल करू राहिली. आणि शेतकरी पूर्णपणे हे दुसरे पिकं करायला सुद्धा आता त्याच्यात ताकद राहिली नाही.
आत आणि कंपनीमध्ये जे जातात ते म्हणतात आम्ही एवढं पॅकेज सोडून आम्ही शेतीमध्ये आलोय, आम्हाला दहा लाख रुपये उत्पन्न झालं, वीस लाख रुपये. इंजिनियरचं काम सोडून कोणी असे भरपूर असे अं, कंपनीमध्ये जॉब सोडून पेमेंट काय काहींचे पॅकेज सोडून आले शेती करतात, त्यांच्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता आपण?
त्यांनी आपल्या आपल्या जागेवर व्यवस्थित राहावं, शेतीच्या लई फांद्यात नाही पडू.
हं.
आणि जरी आला तर ज्याच्या क- पहिली इस्टेट पडेल
हां
थोडक्यात आजोबा पंजोबांपासून त्यांनी केलेली तर चालेल शेती, पण नवीन येऊन नोकरी सोडून शेती करणं त्यांनी त्याचे आयुष्य संपून घ्यायचं नोकरी शेती करून.
हां
त्याच्यापेक्षा त्यांनी आपली आपली शेती नोकरी करणं हे योग्य राहील.
शेतकरी अं, शेती का परवडत नाही?
परवडायला पहिल्यासारखी बाजार नाही आहे, सगळे किमती वाढून गेलेले आहे, त्यामुळे शेती परवडायचा काही विषयच नाही राहिला सध्याच्या घडीला.
हां.
हमी भाव कशालाच नाही, काय करणार शेतकरी, काय करणार?